श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, शौनकादिक मुनींची स्वारी सुतांना म्हणाली, सूत सूत महाभाग मिष्टन्ते वचनामृतम न तृप्ताः स्मो वयं पीत्वा द्वैपायनकृतं शुभम. मुनी म्हणतायत, हे भाग्यवंत सुता, आपली वाणी अमृताप्रमाणे गोड आहे. आपल्या मुखातून निघालेले कृष्णद्वैपायन रचित, महर्षी व्यासांनी रचित वचनामृत आम्हाला गोड वाटते. त्यामुळे ते कितीही प्यालो तरी श्रवणेंद्रियाची तृप्ती होतच नाही. आता आम्हाला मनोहर असे वेदात उल्लेखलेले पापनाशक आणि कल्याणकारी पुराण ऐकण्याची इच्छा आहे. तेव्हा विश्वकर्म्याचा एक वृत्रासुर नावाचा मोठा वीरपुत्र होता. मग महात्मा असूनही देवराज इंद्राने त्याला मारला, तो कशासाठी? विश्वकर्मा तर देवांच्या पक्षातला होता. ब्राह्मण कुळामध्ये जन्मून शूरवीरही होता. तर देवांचा राजा असून सुद्धा इंद्राने असले कृत्य का केले? वैदिक आणि तांत्रिक विद्वानांच्या मताप्रमाणे देव हे सत्वगुणोत्पन्न, मानव हे रजोद्गुणोत्पन्न आणि पशुपक्षी हे तमोगुणोत्पन्न आहे. तर मग वृत्रासुराच्या चरित्रामध्ये या मताच्या उलट प्रकार दिसतो. शंभर यज्ञ करणाऱ्या इंद्राने बलिष्ठ अशा वृत्राच्या कपटाने वध केला का? आणि सत्वगुणाचा पुतळा अशा विष्णूने इंद्राला त्यासाठी प्रोत्साहन देऊन शिवाय गुपचूप त्याच्या वज्रामध्ये प्रवेश केला. देवांबरोबर तह केल्यामुळे वृत्रासूर मोठ्या विश्वासाने निश्चिंत झाला. पण इंद्र आणि विष्णू या दोघांनी मिळून सत्याची पर्वा न करता त्याचा वध पाण्याच्या फेसाने केला. असे विश्वासघातकी कृत्य त्यांनी करावे ही गोष्ट मोठ्या नवलाची आहे. अर्थात तथाकथित मोठमोठे महात्मेसुद्धा मोहात गुंतून पाप करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही, हे खरंय. मुख्य मुख्य देवसुद्धा अन्यायी असतात.
शास्त्र आणि पुराणे त्यांना सज्जन म्हणतात, पण उदाहरणामध्ये कुठेच त्यांचा सज्जनपणा दिसत नाही. असो महाराज, तात्विक चर्चा राहू द्या, पण आम्हाला हे सांगा की इंद्राने कपटाने वृत्रासुराला मारून ब्रह्महत्येचे पाप ओढवून घेतले, ही घटना खरी आहे की नाही? तुम्ही सुद्धा अगोदर सांगितले की वृत्रासुराला देवीने मारले, पण इंद्राने त्याचा वध केला अशी समजूत सर्वत्र प्रचलित आहे. मग या दोन्हीमध्ये खरं काय? यामुळे आमच्या मनात फार मोठा गोंधळ आहे. शौनकादिक मुनींचं हे बोलणं ऐकलं आणि सुतांची स्वारी सांगायला लागली, अहो ऋषीजन हो, वृत्रासुराच्या वधाची खरी खुरी हकीकत सांगतो आणि ब्रह्महत्येसारख्या पापाचे भोग इंद्राला कशा प्रकारे भोगावे लागले हेही सांगतो. पूर्वी परीक्षिती राजाच्या जन्मेजय नावाच्या पुत्राने हाच प्रश्न सत्यवती पुत्र व्यासांना विचारला होता. त्यावेळेला व्यासांनी जे उत्तर दिलं तेच उत्तर मी तुम्हाला सांगतो. जन्मेजयाची स्वारी महर्षी व्यासांना म्हणाली, कथं वृत्रासुरः पूर्वं हतो मघवता मुने सहायं विष्णुमासाद्य छद्मना सात्विकेन कथं च देव्या निहतो दैत्योऽसौ केन हेतुना कथमेकवधोद्वाभ्यां कृतस्यान्मुनिपुंगव. जन्मेजयाची स्वारी महर्षी व्यासांना म्हणाली, महर्षी, सत्वगुणी विष्णूंनी इंद्राला मदत केली, इंद्राने वृत्रासुराला मारलं. ती हकीकत काय की त्याला देवीने मारलं. एकाचा वध दोन वेळा दोघांकडून वेगवेगळा कसा होऊ शकेल? तेव्हा मला खराखुरा वृत्तांत सांगा. ऐकण्याची मोठी उत्कंठा आहे. मोठ्या लोकांच्या कथा ऐकण्यामध्ये रस न घेणारा कुणीतरी सापडेल का? तर तुम्ही शक्ती स्वरूपा जगज्जननीने केलेल्या वृत्रासुरवधाची कथा ऐकवून माझे कान तृप्त करा. महर्षी म्हणाले, राजा, धन्योसि राजस्त्वव बुद्धिरीदृशी जाता पुराण श्रवणेति सादरा पीत्वामृतं देववरास्तु सर्वथा पाने वितृष्णा प्रभवन्ति वै पुनः. दिने दिने तेऽधिक भक्तिभाव कथासु राजन् महनीयकारतेः. श्रोता यदैकप्रणवः शृणोति वक्ता तदा प्रीतमना ब्रवीती. महर्षी व्यास म्हणाले, राजा तू खरोखर धन्य आहे. अमृत पिऊन देव तृप्त होतात, पण तुझे कान मात्र पुराण ऐकून तृप्त होतात. त्यातील कथामृत पिऊन तहान भागत नाही, उलट दिवसेंदिवस तुझी तहान वाढत आहे. तुझी कीर्ती पृथ्वीवर सर्व दूर पसरलेली आहे आणि पुराणांविषयी तुझी भक्ती पाहिल्यावर मला सुद्धा ते तुला ऐकवण्याचा विशेष आनंद वाटतो. कारण श्रोता जर उत्कंठतेने आणि एकाग्र चित्ताने ऐकत असेल तर वक्त्याला सुद्धा स्फुरण चढतेच. असो राजा, पूर्वी वृत्रासूर आणि इंद्र यांचे जे युद्ध झाले त्याचं वर्णन पुराणात आणि वेदात आलेलंच आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की मायेच्या प्रभावाने पापाचे भय न बाळगता मुनिजन सुद्धा निंदनीय कर्म करायला मागे पुढे पाहत नाही. मग विष्णू आणि इंद्र यांनी कपट करून त्रिशरा आणि वृत्रासूर यांना मारलं, यात विलक्षण असं वाटण्यासारखं काय? अरे, विष्णू परमात्मा सत्वगुणाचा पुतळा असून सुद्धा जर मायेच्या रेट्याने मोहात पडून कपटीपणा करून दैत्यांना मारतो, तर मग त्या सर्वजन मोहिनी मायारूपिणी भगवतीच्या तडाख्यातून स्वबळावर वाचेल असा कोण आहे? राजा, या मायेमुळेच अनंत स्वरूप असा नारायण हजारो युगे मासा आदी योनीमध्ये जन्म घेतो आणि कधी तर नैतिक तर कधी अनैतिक आचरण करतो. देव काय किंवा मानव काय, या महामायेच्या तावडीत सापडून घरदार, पत्नी, मुलं, संपत्ती, नातेवाईक आणि स्वदेह यांचा मोह ममता धरतात आणि पाप किंवा पुण्यकर्म करतच राहतात. कार्यकारण भावाचे ज्ञान असणारा देखील त्रिगुणामयी मायेत गुरफटला जातो आणि याच कारणासाठी विष्णू परमात्मा आणि इंद्र या दोघांनी संगनमत करून आपल्या स्वार्थापोटी कपटाने वृत्रासुराला मारलं. मी प्रथम तुला वृत्रासुर आणि इंद्र यांच्यातलं वैर उत्पन्न होण्याचं कारण सांगतो, ते तू आधी ऐक. राजा, प्रजापती त्वष्टा विश्वकर्मा हा श्रेष्ठ देवातील एक देव होता. तो ब्राह्मणांचा आवडता असून उत्कृष्टपैकी शिल्पकार होता. इंद्रांचे आणि त्याचे काही वाकडे असल्यामुळे त्याने त्रिशिरा विश्वरूप या नावाचा पुत्र जन्माला घातला. त्या मुलाला सुंदर अशी तीन तोंड होती. तिन्ही तोंडांनी तो वेगवेगळी कामं करत होता. एका तोंडाने वेद पठन, दुसऱ्या तोंडाने सुरापान आणि तिसऱ्या तोंडाने तो सर्व काही पाहत होता. त्याचा स्वभाव फार कोमल असून धार्मिक होता. सर्व विषय भोगांचा त्याग करून तो तपश्चर्येत मग्न झाला. कडक उन्हाळ्यामध्ये पंचाग्नी साधन करीत होता. वृक्षाला पाय बांधून उलटा लोंबत काळ काही राहिला. हाडं फोडून काढणाऱ्या हिवाळ्यात तो थंडगार पाण्यात तासन तास उभा राहिला. अशा तऱ्हेने निराहारी राहून इंद्रियांना जिंकून आणि विषयभोग वर्ज्य करून तो अतिशय उग्र अशी तपश्चर्या करू लागला.
अशी त्याची तपश्चर्या चालू असताना शचीपती इंद्र भयभीत झाला. आपलं इंद्रपद अबाधित राहावं यासाठी काय उपाय योजावा व त्रिशिराच्या तपस्येत कसं विघ्न आणावं याच्या विचाराने तो कासावीस झाला. त्यांनी विचार केला की त्रिशिरा तर दिवसानुदिवस सामर्थ्यवान होतोय आणि एखादे वेळी मला तो मारून सुद्धा टाकील. वाढत जाणाऱ्या शत्रूची शहाणे लोक कधीच उपेक्षा करीत नाही. अर्थात याच्या तपश्चर्येचा भंग करणं हेच माझं निकडीचं कर्तव्य आहे आणि मग त्यासाठी काय करता येईल अशा विचारात गर्क असताना त्याला आठवलं की तपस्वी लोकांचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे तर कामवासना. मग काय, त्यामुळे सर्व तपश्चर्या धुळीला मिळेल म्हणून याला भोगासाठी प्रवृत्त करणं हे मला उचित वाटतं. मग इंद्राने उर्वशी, मेनका, रंभा, घृताची तसेच तिलोत्तमा अशा एकापेक्षा एक मादक सौंदर्यवती अप्सरांना बोलावून घेतलं. या सगळ्या जणी त्याच्याजवळ जेव्हा गेल्या तेव्हा इंद्र त्या सगळ्या अप्सरांना म्हणाला, सुंदरींनो, माझं एक फार मोठं काम सध्या करायचं आहे. ते कार्य असं आहे की एक माझा शत्रू आहे, तो फार उग्र तप करतोय. यावेळेला तुम्ही सगळ्यांनी जाऊन उत्तम शृंगार करून त्याला तुमच्या मोहात पाडा, म्हणजे माझी चिंता मिटेल. एवढं माझं कार्य पार पाडाल तर तुमचेही मंगल होईल. आणि आता वेळ न दवडता एवढं माझं कार्य करा म्हणजे मी तुमचा यथोचित सन्मान करेन. मी कसं सांगू की त्याच्या तपश्चर्येमुळे मला खाणं पिणंसुद्धा सुचत नाही आहे, स्वस्थ झोप लागत नाही आहे. मला असं वाटतंय की तो तपस्वी थोड्याच काळामध्ये इंद्रपद हिसकावून घेईल. ही माझी भीती दूर करणं आता तुमच्या हातात आहे, तेव्हा माझ्यावर एवढा उपकार करा आणि कसंही करून त्या त्रिशिराची तपश्चर्या भंग करा. राजा, हे ऐकल्यावरती या सगळ्या अप्सरांनी हात जोडले आणि त्या अप्सरा म्हणायला लागल्या, इंद्र महाराज, इंद्र महाराज, आपण म्हणताय खरी, पण आपण जेवढ्या चिंतेत दिसताय तेवढी चिंता करायची गरज नाही. काळजी सोडा. त्या तपस्व्याला आम्ही हर प्रयत्नांनी भुलवू. नृत्य, गायन, हावभाव आदी सर्व गोष्टी वापरू, पण तुमची भीती जरूर दूर करू. त्या मुनीला भुलवून त्याला आमच्या अंगसंगाने निश्चितपणे तपश्चर्येपासून दूर करू. महर्षी व्यास म्हणाले, राजा, अशा प्रकारे इंद्राला आश्वासन देऊन त्या सगळ्या जणी थेट जिथे त्रिशिरा होता तिथे गेल्या. त्यांनी हावभाव, कामुक नेत्रकटाक्ष, मादक नृत्य, गाणं, शृंगारिक सूचक अंगविक्षेप सगळे निरनिराळे उपाय केले. त्या देवांगणांनी मुनीला भुलविण्याच्या प्रयत्नात कोणतीही कसूर नाही ठेवली. सगळे उपाय केले, पण तो दृढनिश्चय त्रिशिरा जरासुद्धा विचलित झाला नाहीच. पण उलट एखाद्या मुक्या आंधळ्या तसेच बहिऱ्या मनुष्याप्रमाणे मख्खपणे बसून राहिला. अप्सरा त्या आश्रमात बरेच दिवस राहिल्या, पण त्रिशिरा एखाद्या दगडाप्रमाणे निश्चल राहिला. अप्सरांचा सर्व खटाटोप फुकट गेला. तेव्हा त्या सगळ्या जणी निराश झाल्या, इंद्राजवळ गेल्या. इंद्राला त्या म्हणाल्या, आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण महाराज काय सांगावं तुम्हाला, एवढे सगळे प्रयत्न करून देखील देवदेव महाराज यत्नश्च परमः कृतः न स शक्यो दुराधर्षो धैर्याश्चालयितुं विभो. महाराज महाराज, अहो त्या ऋषीचा मनोनिग्रह फार कठोर आहे, तो जरासुद्धा विचलित होऊ शकला नाही. तरी आता आपण दुसरा एखादा उपाय करून पहा. आमचं भाग्य एवढंच की त्या जितेंद्रिय मुनीने आम्हाला शाप दिला नाही. इंद्राने त्या अप्सरांना परत पाठवून दिलं. मग तो पापी इंद्र न्यायान्यायाची पर्वा न करता, न्याय काय अन्याय काय याची पर्वा न करता त्या मुनीला कशा प्रकारे मारता येईल याची योजना आखू लागला. लोकलाज आणि पापाची भीती न बाळगणारा असा तो स्वार्थी देवांचा राजा त्या मुनीचा निष्कारण वध करण्यासाठी, निंद्य कर्म करण्यासाठी तयार झाला. आणि त्या निंद्य कर्मामध्ये इंद्राने काय केलं आणि त्रिशिराचा वध केला, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. श्रोते हो, आज एक विशेष पर्वकाळ आहे. आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी संजीवन सोहळा आणि संत कवी दासगणू महाराज यांची पुण्यतिथी. या पुण्यपर्वकाळावर Avirat Dasnavmi Mahotsav आणि समर्थ सद्गुरू सेवा समिती यांच्या वतीने आपण आपल्याकडील Avirat Dasnavmi महोत्सवामध्ये पूजन केल्या जाणारी राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामी महाराजांची जी चलाचल मूर्ती आहे, या मूर्तीला आजपासून जेवढ्या दिवसांमध्ये शक्य होईल तेवढ्या दिवसांमध्ये तेरा हजार विष्णू सहस्त्रनामाने अभिषेक करायचा ठरवलाय. तेरा हजार विष्णू सहस्त्रनामाचे पाठ म्हणत अभिषेक करायचा ठरवलाय. ही संकल्पना राबवत असताना आपण जिथे जिथे आपल्या भागवत कथा असतील, जिथे सार्वजनिक विविध ठिकाणी उपासना केंद्र असतील, आपल्याही इथे आपले जे काही आपल्या Avirat Dasnavmi महोत्सवाशी जे भक्तगण जोडल्या गेलेत या सगळ्यांनी एकत्र येऊन जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा समर्थांच्या समोर बसून यथाशक्ती एक दोन तीन चार जे काही शक्य होतील तेवढे विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करायचे. जितक्या दिवसात शक्य होतील तितक्या दिवसात हे करायचं आहे. पण आपण हा उपक्रम सुरू करतोय. या उपक्रमात आपल्या गावामध्ये केव्हा हा उपक्रम होणार आहे किंवा आपण संभाजीनगरमध्ये असाल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हाही हा उपक्रम होईल तेव्हा आपण सहज त्या उपक्रमात जर शक्य होऊ शकत असेल तर सहभागी व्हावं अशी एक नम्र विनंती आपणास आहे. याच्यासाठी नेहमीप्रमाणे आपल्या अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर एकोणतीस एकोणनव्वद या व्हॉट्सअप क्रमांकाद्वारे मेसेज करा. आपल्याला ग्रुपला जॉईन केल्या जाईल आणि मग पुढे काय कशा प्रकारे आपण याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो याचीही माहिती आपल्याला तिथे दिल्या जाईल. आणि हो, आपल्याला मिळालेली माहिती आपण आपल्या इतर आप्त इष्ट मित्र बांधव जे काही आपल्या परिचित यासंबंधीचे ग्रुप आहे त्याच्यावरही आपण ही माहिती पाठवू शकता. जय जय रघुवीर समर्थ.